सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आलो आहे परत घरी. स्वीटी करत आहे साफसफाई, झाडू लावणं सुरू आहे. आता सकाळची वेळ आहे, बाकी कामे सकाळी करून निघून जातो. व्यवस्थित झाड, कुठे कचरा राहिला तर सांगा लागते, कुठे सुटून जाते घाई गडबडीमध्ये. सोफ्याच्या खाली झाडू काढला नाही स्वीटीने, आज राहून गेला आहे, सांगावं लागते. म्हटल्यानंतर झाडू काढते, अशी झाडू काढत नाही स्वीटी.
पुस्तक वाचून राहिले का कवितेचं?
घरातल्या कचऱ्यामध्ये केस भरपूर निघते. स्वीटीच्या डोक्याचे केस जात आहे, गळत आहे, त्यासाठी तिचे उपाय सुरू आहे. तुम्ही पाहू शकता किती कचरा आहे, दिसत नाही आहे तरी पहा, थोडेसे डोळे मोठे करून दिसून जाईल. तर कचरा कचरा दाखव. सकाळचे 10 वाजत आहे. तिथे लवकर लवकर कामे केले, झाडू केला, पोछा केला. बघा किती मस्तपैकी फरशी चमकत आहे, चकाचक बिलकुल. स्वीटीला भूक लागली होती, तिने मस्तपैकी कच्चा चावल खाल्ला आणि आता पित आहे चहा. तुम्ही पण पहा कसा पिते स्वीटी चहा. आता वेळ झाला आहे स्वयंपाकाचा. स्वीटीने मस्तपैकी शिमला मिरची कापून ठेवली आहे. याचाच अर्थ आज शिमला मिरची बनणार आहे. ते कापल्यानंतर जो खालती कचरा सांडते ते सावळत आहे. आता आज आहे शिमला मिरचीची भाजी, तुम्ही पण खायला या जी. सकाळची वेळ झाली आहे, वाजले आहे किती, थांबा पाहून सांगतो, 10:30. साडे झाले आहे. स्वीटी झाली आहे आंघोळ आणि आता हा आहे पूजा टाइम. पूजा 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 पूजा. हॅलो, मैं पूजा बोल रही हूँ वाली पूजा नाही आहे ही, ही आहे देवाची पूजा. पूजा करताना मच्छर आणि माकोडे खूप जास्त त्रास देतात. आता आहे ना इथे, कारण स्वीटी सर्व स्वच्छ करून बसते, खाली आसन वगैरे घेऊन बसते. ठीक आहे, बघा देवाऱ्यात कोणते कोणते देव आहे तुम्हाला दाखवते मी. हे बजरंगबली आहे, गणपती आहे, लक्ष्मी आहे, भवानी माता आहे. तिथे धूप दिला आहे, धूप लाड दिवा वगैरे लावून मस्तपैकी पूजा करते. ठीक आहे, नंतर भेटू आपण आता स्वयंपाकाच्या वेळी. आता वाजले आहे 10:45.
झालं ना, तर 10 वेळा का 15-15 मिनिटांनी टाइम सांगणार आहे का?
काय आणि स्वीटी करता स्वयंपाकाची तयारी. इथे टाकले आहे कांदे, ठीक आहे, आणि ते होत आहे मस्त पिवळसर होत आहे. तेल टाकलं आहे कमी आणि त्यात घेतले आहे तिने शेंगदाणे. तर शेंगदाणे करते मस्त भुरका. हां, आणि मस्त गाणे सुरू आहे. तर स्वीटीची मान हलत आहे गाण्यावर. तिला मानेचा त्रास नाही आहे, पण ती गाण्यावर मान हलवते.
बघा, मिक्सरचे झाकण नसल्या कारणामुळे स्वीटी त्याच्यावर प्लेट ठेवून बारीक करते. हे बघा, हे शिमला मिरची आहे, मस्तपैकी चिरलेली आहे.
नाही बोलू जायचं.
हे आहे लोणचे. कोण नाही कोणचे ना, आमच्या घरी केले आहे स्वीटीने तीन तीन प्रकारचे लोणचे.
हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दुपारचे 12 आणि आज जो ब्लॉग होता तो सगळं अहोंनी सकाळी ठरवलं होतं की आज म्हणे तुझा सगळा ब्लॉग मीच घेणार म्हणे. काय बोलत होते मला काही माहीत नाही आणि मला एवढी हसत होती मी त्यांच्या बोलण्यावर खूप जास्त. ते कॉमेडी करत होते आणि सोबतच ब्लॉगसुद्धा घेत होते. तर आता अहो गेले आहे त्यांच्या कामानिमित्त बाहेर आणि आता मी करते जेवण. त्यांना जेवण करायला दिलं. त्यांच्यासाठी बनवली होती आज मी सिमला मिरचीची भाजी पोळी आणि काही स्प्राऊट वगैरे होतं त्यांना सॅलडमध्ये. आता मी केली आहे माझ्यासाठी आलू वांग्याची भाजी. खूप दिवस झाले आलू वांगे भाजी खायची इच्छा झाली होती माझी, पण मी खात नव्हती कारण डायटिंग वायटिंग असं तसं चालू आहे त्यामुळे. पण अहो म्हणे नाही म्हणे, नाहीतरी तसंही जेवण कमीच करते तर म्हणे, तर मग माझ्या आवडीची आलू वांग्याची भाजी मी आज केलेली आहे. खरं सांगते, एकच नंबर. सोबतच आहे रात्रीची उरलेली भाकरी जे मी बनवली होती पाटोळीच्या भाजीसोबत आणि छानपैकी सॅलड वगैरे. तर बघू शकता आलू वांग्याची भाजी, एक काकडी, दही आणि हे आहे अर्धी भाकर आणि हे थोडी उरलेली म्हणजे पाऊण. तर चला आता करते मी छानपैकी जेवण आणि पटापट जेवण झालं की माझे कपडे वगैरे आहे धुवायचे. आभाळ वगैरे आज खूप जास्त आहे पण पावसाचा काही पत्ता नाही. तर चला पटापट करते जेवण कारण वाजले आहे आता 12. चला जेवण करते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. रात्रीची भाकर म्हटली तर एकच नंबर असं जेवण होते कारण वाव, माझ्या आवडीची भाजी. माहीत नाही काय कारण आहे तर, पण मला आलू वांग्याची भाजी खूप जास्त आवडते. पण महिन्यातून एखाद्या वेळा आणते एक पाव वांगे आणि एक पाव आणले की ते मला 3-4 दिवस भाजी होते, कारण अहो वांग्याची भाजी खात नाही म्हणून मला एकटीसाठी बनवायला त्रास येते. मस्त, एकच कमाल म्हणजे एक नंबर असं बनलेलं आहे, खूप छान. जेवढी ताज्या भाकरीसोबत टेस्टी नाही लागत ना, त्याच्यापेक्षा जास्त रात्रीच्या भाकरीसोबत टेस्टी लागत आहे. चला करते मी जेवण आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळ, कारण बाकीचे कामं आहे ते सुद्धा आवरायचे आहे.
हां, तर मित्र हो, 7 वाजले आहे, संध्याकाळ झालेली आहे. आम्ही आलो आहे बाहेरून घरी. आज स्वीटीचा मूड होता गाडी चालवण्याचा, म्हणून स्वीटीला बाहेर घेऊन गेलो होतो ड्रायव्हिंग क्लास करायला. येता येता आम्ही घेतलं झाड पांढऱ्या गुलाबाच्या फुलांचं. किती झाले? 50 रुपयाला पडलं आम्हाला हे. सोबतच आम्ही आणले आहे आवळे. बघा आवळे, जे आणि सोबत आणला आहे पेठा. पेठा म्हणजे आग्राचा पेठा नाही आहे, हे फळ आहे पेठ्याचं, जे आपला टरबूजसारखं असते. सोबत आणली आहे टी शर्ट. मी ऑर्डर केली होती ऑनलाईन, ते आम्हाला रस्त्यातच सापडली, त्यामुळे डिलिव्हरी हातोहात घेऊन घेतली. आणि स्वीटी उघडत आहे आता टी शर्टची पॅकिंग. बघू तरी कशी आली आहे टी शर्ट. बघा, मी बोलवली होती एक आणि आली आहे एक, असं मला वाटत आहे. चुकीची टी शर्ट आली आहे असं वाटतंय मला की परत करायची वेळ येणार आहे माझ्यावर. उघड उघड, पॅकिंग उघड, पूर्ण बाहेर काढ तुला. तुला समजत नाही आहे पॅकिंग कुठून आहे, कशी उघडायची, कुठून उघडायची. हां, सापडली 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 सापडली. हां, तशी तर ठीक वाटत आहे टी शर्ट. ठीक तर वाटत आहे टी शर्ट, पण मी जे बोलवली होती ते टी शर्ट ही नाही आहे.
तेच आहे.
थोडी डिफरंट आहे. पाहून स्वीटीच्या चेहऱ्यावर आली नाराजी, माझ्यासाठी बोलवले काही नाही म्हणून. बघा कशी रागाने माझ्याकडे पाहत आहे ते. आज माहीत नाही मला स्वयंपाकात काय चारते तर स्वीटी बनवून.
छान आहे.
संध्याकाळ झाली आहे आणि स्वीटी खात आहे चिवडा. तिला लागली आहे भूक. स्वीटी सध्या करते आहे डायटिंग. ओके, कसा बनला स्वीटी चिवडा?
एक नंबर.
सांबार, अद्रक, कांदे सर्व टाकून चिवडा बनवला आहे स्वीटीने.
अद्रक कोण टाकते?
तिला आवडते चिवडा. ओके, स्वीटी करते डायटिंग आणि डायटिंग झाली की करते फायटिंग. ओके, पहा कसे पाहत आहे ते रागाने माझ्याकडे. आता चिवडा खाऊन झाला की सुरू होते आमची दोघांची fighting. Okay, I am very exciting. तुम्ही पाहू शकता, स्वीटीनं आणलेले झाड तिने एका कुंडीत लावलं आहे आणि चौफेर तिला माती टाकत आहे. व्यवस्थित माती भरत आहे ते आता त्याच्यामध्ये. झाडाला आधीच खूप माती होती म्हणून जास्त माती त्यात बसत नाही आहे. जास्त कुचकून भरू.
जमलं?
ओके, काय म्हणता मित्र, जमलं का पहा तुम्ही. आहे का बरोबर खत पाणी?
पप्पांनी थोडी नाही केलं.
ओके. झालं, स्वीटून आणली झाड, ते लावून घेतलं. तिला म्हटलं सकाळी लाव, पण स्वीटूला धीर नाही म्हणून आताच लावलं बसली.
फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 10 आणि 10 वाजता आता लागत आहे झोप. लाईव्ह गेली होती, 10 मिनटं लाईव्ह गेली आणि छानपैकी आता झोप येत आहे. आता झोपते, उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आजचा पूर्ण ब्लॉग बनवला आहे अहो मी कसा बनला ते उद्या मी एडिट करेन, तेव्हाच मला माहीत पडेल. तोपर्यंत ओके, टाटा, बाय. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो उद्या मी सकाळी 8 वाजल्याच्या आधी अपलोड करेन. चला तर बघते आहो मी कसा ब्लॉग केला आज, दिवसभर त्यांच्याकडे होता, तर माहीत पडते. चला ते बाय.